चला तर पुण्याला जाण्याची तयारी चालू आहे. आणि हे बघा, तिकडे काय काय न्यायचं आहे, तर यासाठी आम्ही बॅग भरली आहे. सगळ्यात आधी हे घेतली आहे ओमियाची इलायची चहा पावडर, ताईंना खूप आवडते आणि तिकडे भेटत नाही, त्यामुळे मग दरवेळी इथूनच ते इकडे आल्यावर पण घेऊन जातात किंवा आम्ही तिकडे जाणार असेल तर घेऊन जातो. त्यानंतर हे बघा, ह्याच्यात ही कोथिंबीर आहे, ही पप्पांनी मस्त पॅक करून ठेवली आहे. ही आहे हे आमच्या गावची स्पेशल भेळ, हे 2-3 पॅकेट घेतले. त्यानंतर पाथऱ्याची भाजी, ही आमच्या शेतातली भाजी आहे. त्यानंतर हे बघा, इथे बॅगमध्ये ही ठेवली काकडी, ही पप्पांच्या मित्रांनी दिली आहे. हा लसूण आहे, इथे गावामध्ये आला होता विकायला, 100चा 1.25 किलो, तर तो लसूण घेतला आहे. अजून एक भेळीचं पॉकेट आहे, म्हणजे टोटल 4 पॉकेट घेतले. आणि याच्यामध्ये आहे आमच्या शेतात लावलेला मुळा. आता अजून पप्पा गेले तिकडे वाटाणा आणि मक्याचे कणीस आणायला, तर ते सुद्धा इथे बॅगमध्ये टाकायचं आहे. तर असा सगळा वानोळा इकडे घेऊन चाललोय आम्ही पुण्याला. हे बघा, आता उद्या आम्ही चाललोय, तर यांच्याकडून ताईंसाठी सुंदर असं गिफ्ट. हे गिफ्ट आता काढून ठेवलंय, थोड्या वेळाने पप्पांना सांगते मी पॅकिंग करायला, ते खूप छान पॅकिंग करतात. हा आहे नेकलेस, नंतर इयरिंग्स, अंगठी आणि ब्रेसलेट किंवा कडा म्हणू शकतो आपण. तर असं आहे ताईंचं गिफ्ट. आणि ताईंना साडी पण बॉटल ग्रीन कलरची घेतली, त्यामुळेच हे मॅच काढलं आहे मी, सगळं त्यांच्यासाठी घेतलं आहे. आता उद्या हे ताईंना देऊया. आता हे सगळं व्यवस्थित पॅक करून घेते. त्यानंतर भुवीसाठी घेतले हे गिफ्ट, हे आहे ब्रेसलेट. त्यानंतर हा एक छोटासा नेकलेस आहे, हे पण एक ब्रेसलेट आहे आणि हा एक सेट आहे, त्यावर हे इयरिंग्स आणि रावीसाठी पण हे घेते. चला ते नंतर पॅक करून घेते.
त्यानंतर इथे ताईंसाठी मी एक पर्स घेतली आहे रेड कलरमध्ये. हिच्यावरची डिझाईन खूप सुंदर आहे, मस्त कुहेरीची डिझाईन आहे. साडीवर, ड्रेसवर एक पारंपरिक लुक येण्यासाठी खूप सुंदर आहे ही पर्स. आणि हे जे सगळं कलेक्शन आहे हे माझ्याकडचंच आहे. मी ज्वेलरी सेल करते, तर त्यामधलंच हे सगळ्या ज्वेलरीज आणि पर्स वगैरे सगळं त्यातलंच आहे. आणि सगळं खूप सुंदर आहे. आता सध्याचे लेटेस्ट चालतं तेच आहे, कारण की ताईंना लेटेस्ट गोष्टी घालायला खूप आवडतात. मग त्याच अकॉर्डिंग मी माझ्याकडे जे कलेक्शन आहे त्यातूनच त्यांना वस्तू दिल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं की पप्पा गेले होते शेतामध्ये कणीस आणायला, तर त्यांनी कणीस घेऊन आले. आल्यानंतर मग वीराला आणि परीला खायचं होतं, कारण त्यांना खूप जास्त कणीस आवडतं. मग मी छान असं कणीस इथे भाजून दिलं, त्यावर मस्त लिंबू आणि मीठ लावला आणि मग वीराला खायला दिलं, परीला खायला दिलं. परीला आणि वीराला खूप जास्त आवडतं कणीस. कोवळं कोवळं कणीस खूप छान लागतं आणि त्यातल्या त्यात आमचं शेतातलं आहे तर मग अजूनच छान चव लागते.
कसं आहे? कर.
तर चला तर आता वाजले रात्रीचे 9:45 आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की आता सगळी बॅग पॅक केली आहे. इथे कांदेसुद्धा घेतले आहेत, कांदेसुद्धा घरचेच आहे. आणि इकडे मी दाखवते तुम्हाला, ही सुद्धा बॅग मस्त पॅक केली. पप्पा खूप छान पॅकिंग करता, एकदम प्रॉपर. तर इथे सगळं घेतलं आहे, भाजीपाला, टोमॅटो वगैरे, बाकी गावातून भाजीपाला आणला होता पप्पांनी. त्यानंतर इथे मी जसं सांगितलं पप्पा वाटाणा आणायला गेले होते, तर इथे वाटाणासुद्धा घेतला आहे. खाली आहे मक्याचे कणीस, हे आहे स्वीट कॉर्न आहे, हे आमच्या शेतातच लावलेलं आहे. आम्ही दरवर्षी स्वीट कॉर्नचं लावत असतो पीक आणि त्यातूनच हे घेतलं आहे. त्यानंतर इथे पाथऱ्याची भाजी घेतली आणि ती मस्त अशी मेथीची भाजी घेतली.
हा आहे ना.
तर अशा पद्धतीने सगळा वानोळा इथे घेतला आहे, मस्त पॅक करून सगळं घेतलं आहे, बॅग पॅक केली आहे. छान असं आता हे रात्री मी याच्यावर पेपर झाकून ठेवला, मग सकाळी उठल्यानंतर घेऊन जाण्यासाठी. तर आता इथे परी झोपली आहे आणि इथे वीरा काही झोपत नव्हती, त्यामुळे तिचे बाबा तिला गोष्ट सांगत होते. ती दररोज बाबांच्याच मांडीवर झोपणार, त्यांना दररोज गोष्ट सांगावी लागते. मी तिला किती म्हटलं चल माझ्याजवळ झोप, पण नाही, बाबाजवळ जेव्हा तिला बाबा झोपवतील तेव्हाच ती झोपते.
The next day.
तर आता वाजले पहाटेचे 4:30. 4:30लाच मी पहाटे उठले, सगळं आवरलं आणि आवरण्याचं काही शूट घेतलं नाही, कारण की आम्हाला लवकर निघायचं होतं. मग आता आम्ही इथे निघालो आहे पुण्याच्या प्रवासाला. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये की पप्पा जाणार होते खास बड्डेसाठी आणि सेलिब्रेशनसाठी, पण ऐनवेळी प्लॅन कॅन्सल झाला आणि मग आम्ही निघालो सगळेजण, म्हणजे मी, परीचे पप्पा, परी आणि वीरा आणि माझा भाऊ. तर हा आहे माझा भाऊ साहिल. आम्ही सगळेजण निघालो आहे. आम्ही पहिल्यांदाच चाललो होतो पुण्याला, पहिल्यांदा म्हणजे आमच्या नवीन गाडीमध्ये. मागे तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केला होता, पण त्यावेळी साहिलला नेलं होतं ड्राईव्ह करण्यासाठी. पण ह्यावेळी मी यांना म्हटलं आणि साहिल पण म्हटला की तुम्ही ड्रायव्हिंग करा, मी फक्त शेजारी बसून राहतो, कारण ऐनवेळी जर काही एमर्जन्सी लागली किंवा जर थकल्यासारखं झालं तर मी चालवेल, असं तो म्हटला. मग हे म्हटले ठीक आहे. मग आता हेच ड्राईव्ह करता आणि फर्स्ट टाईम ते पुण्याला ड्रायव्हिंग करत चालले आहे, त्यामुळे आमच्यासाठी अजूनच एक्सायटेड होतं.
तर अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला. खूप छान वाटत होतं सगळ्यांना. सगळेजण खूपच एक्सायटेड होते, कारण की हे फर्स्ट टाईम गाडी चालवत होते. तर खूप छान वाटत होतं. आणि हा बघा व्ह्यू किती सुंदर आहे, मस्त डोंगर आणि रस्त्याच्या मधोमध अशी सुंदर अशी झाडं लावली होती, खूपच सुंदर दिसत होती ती. तर मस्त असा निसर्गाचा आनंद आणि छान असा व्ह्यू बघत आम्ही आमचा प्रवास सुरू केला होता आणि खूप छान वाटत होतं. आभाळ आलं होतं, तुम्ही बघता इथे पावसाचं वातावरण झालेलं होतं, पूर्ण आभाळ आलेलं होतं आणि छान पण वाटत होतं. थंडगार हवा होती, ऊन अजिबात नव्हतं, उकडत नव्हतं त्यामुळे आणि अजूनच छान वाटत होतं. आणि आमचा हा प्रवास अजूनच खास होता, कारण की हे फर्स्ट टाईम एवढ्या लांब ड्राईव्ह करणार होते, म्हणजे ड्राईव्ह करत होते. आणि परी तर खूप एक्सायटेड होती, ती कंटिन्युअसली बघत होती पप्पा कशी गाडी चालवत आहे आणि कंटिन्युअसली त्यांना सांगत होती, पप्पा किती छान तुम्ही गाडी चालवता, किती कॉन्फिडेंटली गाडी चालवता. तिला खूप आनंद होत होता, कारण की तिची महत्त्वाची खूप इच्छा होती की पप्पांनी ड्रायव्हिंग करत आम्ही पुण्याला जावं, की तिची इच्छा होती आणि तिची ती इच्छा पूर्ण झाली होती. आणि साहिलला मात्र इतकी झोप लागत होती, तो कंटिन्युअसली झोपतच होता. आणि वीराला मात्र कंटिन्यू उलट्या झाल्या होत्या, पोहोचेपर्यंत ती उलट्या करत होती.
चला आता आपण आलोय पुण्यात. आता आपण पोहोचलो आहे. हे आहे बिल्डिंग.
तर काय पुढं आल्यावर याच्यात प्लस करावं लागतं.
पोहोचलो आपण नॉनस्टॉप.
<laughs>
85 नाही, 100.
पप्पा,
पप्पांनी गाडी चालवली आज.
पोचलो पोचलो पोचलो. हे बाजूला बाजूला.
दीदी,
Pant double XL.
काय डबल?
Pant
भारी ना.
double XL आहे. छानच आहे.
वीराला दाखव ना एक मिनिट. या बर्थडे गर्ल.
स्वप्नात विचार केला नसेल ते. हे असं
पोहोचलोय आता आम्ही आणि ही आमची बर्थडे गर्ल
आले
Hey,
भूमीच्या बर्थडेला आलोय पुण्याला. Happy birthday
thank you.
Vira.
Hi Neela.
Vira आमची जाम आहे, उलट्या करून पूर्ण निघालो तशा उलट्या, आता येईपर्यंत उलट्या करत होती.
तर पोहोचलोय आता आम्ही घरी. नॉनस्टॉप आम्ही आलो. यांनी कुठेही गाडी न थांबवता डायरेक्ट घरी गाडी थांबवली. एका ठिकाणी थांबायचं होतं जेवण करायला, पण पुढे जाऊ जाऊ असं करता करता डायरेक्ट आम्ही आलो. म्हणजे फर्स्ट टाईम यांनी गाडी चालवली, त्यातल्या त्यात नॉनस्टॉप आम्ही आलो. म्हणजे हे अजूनच जास्त होतं आमच्या सगळ्यांसाठी. आणि खूप छान त्यांनी ड्रायव्हिंग केली, आम्ही सगळेजण खूप हॅपी होतो. आणि आता घरी आल्यानंतर थोडा रेस्ट केला आणि आम्ही लगेच जेवण वगैरे केले आणि लगेच इकडे शॉपिंग करायला आलो. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की रावी आणि भुवी हिच्यासाठी काही मला इथे ड्रेस नाही भेटले आणि मी म्हटलं होतं की पप्पांना सांगेल मी तिकडे गेल्यानंतर त्यांच्या चॉईसनी ड्रेस घ्या. तर मग आता मी आणि ताई आम्ही दोघीजणी आलो आहे शॉपिंग करण्यासाठी. इथे भुवीसाठी आणि रावीसाठी ड्रेसेस बघतोय. खूप म्हणजे 2-3 दुकानांमध्ये बघितलं तर फायनली आम्ही इथे या शॉपमध्ये आलो आहे. लकी सिलेक्शन म्हणून इथे शॉप आहे आणि खूप छान तिथे व्हरायटी आहे. तुम्ही बघताय इथे बाहेर जे स्टॅच्यू लावले तर खूप सुंदर असे इथे ड्रेस आहेत. स्टॅच्यूला बघा तुम्ही किती छान असे ड्रेस लावलेत. आणि ते आम्ही आता शॉपिंग करतोय, मुलींसाठी काही ट्राउझर वगैरे घेतोय आणि भुवीसाठी ड्रेस बघितला, त्यानंतर रावीसाठी सुद्धा घेतला. खूप छान मला ड्रेस भेटले. ताईंच्या चॉईसनेच सगळे कपडे घेतले मी आणि भुवीला सुद्धा आवडले. तर इथे खूप छान खरंच व्हरायटी आहे, क्वालिटी आहे, ब्रँडेड सगळे ड्रेस आहेत. ताईने मी ह्याच शॉपमध्ये शॉपिंग करता, मग आम्ही इथेच आलो होतो शॉपिंग करायला. त्यांना खूप जास्त ड्रेस आवडले आणि मग त्यांच्या चॉईसने आम्ही कपडे घेतले आणि मग घरी आलो. तर घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कोणते ड्रेस घेतले आहे मुलींसाठी.
210.
मला ना
का केलं तर 210.
कितीला आहे?
टी शर्ट.
प्लेन प्लेन मध्ये
नाही, ते तीनचा पॅक घेतला तर ते ऑफरमध्ये येतो. ठीक आहे, तुम्ही एक काम 195 करा. ते तीनचा पॅक घेतला ना तर ऑफरमध्ये येतो.
नाही नको. 32 आहे.
आम्ही आता शॉपिंग करून घरी आलोय आणि हे बघा ड्रेस आणले, दाखव. नेल्स पॅन्ट, नंतर भुवीला हा घेतलाय बर्थडेसाठी ड्रेस. थांबा एक एकाचं दाखवा. हां, आणि राहुलला घेतल्या 2 प्लाझो.
आज घालतो बड्डेला.
दाखव बाळा, तुला आवडला? आणि पर्स भेटली त्या ड्रेसवर. तर आता आमची संध्याकाळची तयारी चालू आहे. बघा दोघ्या बहिणींचं काय काम चालू आहे, नेल्स लावण्याचं.
मी पहिल्यांदा ग्लू लावते हाताला. हॅलो, नाही मधल्या वाटाचं नाही ते. मधल्या वाटाचं नाही. अरे मग इतकं मोठं आणतो सोड. अगं मधल्या वाटाचं नाहीये ते. दाखव कुठल्या बोटाचं लागलं नाही ना बोट. नाही नाही, ह्या वाटाचं.
नाही नाही, या बोटाचं. अगं मधल्याच बोटाचं आहे. मधल्या बोटाचं हे.
आधी लावून बघ सगळे.
बघ, बोट दे. हे दिसलं, मधल्या बोटाचं आहे. आणि मग हे कशाचं? इथे नाही बसत आहे, इथे नाही बसत.
ते क याचं होतं करंगळीचं.
कुठला करंगडीचं दिला मी.
मग कोणतं आहे?
दाखव. हा वाला या बोटाचा नाहीये, हा वाला या बोटाचा प्रॉपर आहे. हो, मी पहिल्यांदा ग्लू लावते.
तर अशा पद्धतीने इथे या दोघींचं चालू होतं नेल्स लावण्याचं काम आणि त्यानंतर पुढे त्यांना एक रील शूट करायचं होतं, त्यासाठी सुद्धा त्यांची छान असं प्रिपरेशन चालू होतं.
इथेच करता.
तुम्ही बघा, खूप मज्जा येईल तुम्हाला बघताना.
Get ready with me. For get ready with me. अरे अरे नाही, ही पडती का? नाही झालं बरं.